वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील निजामपूर येथे प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मीडियम स्कूल आषाढी एकादशी उत्सव साजरा. प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेत दिनांक 5 जुलै रोजी आषाढी एकादशीच्या पवित्र उत्साहात विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभागातून ज्ञानेश्वर तुकाराम या संत परंपरेचे महत्त्व, वारीचे सामाजिक व आध्यात्मिक योगदान आणि भगवंताच्या नामस्मरणाचे मूल्य विद्यार्थ्यांना समजावे यासाठी विविध शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात रिपोर्टने झाली. त्यानंतर संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज यांचे जीवन कार्यावर आधारित नाटिका सादर केली. विद्यार्थ्यांवरील वारीचा माऊलीची पालखी शाळेच्या परिसरात सादर होत वारीचा प्रत्यक्ष आनंद घेतला. शाळेचे व्यवस्थापन समिती अध्यक्ष चंद्रकांत पवार यांनी आपल्या भाषणात सांगितले की ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून सांस्कृतिक वारसा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न आहे. यावेळी जगदाळे madam, Mohite madam, Deore madam, Kothawade madam, Patil sir या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अध्यक्ष माजी आमदार दिलीपराव सोनवणे, संचालक चेतनकुमार सोनवणे यांचे मार्गदर्शन लाभले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी तेजल उपासने, निजामपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.